आयुर्वेदिक फूड सप्लिमेंट अँड मेडिसिन हृदयाचे विकार मधुमेह हो, सोरायसिस वेट मॉनिटरिंग आमचा पत्ता सनेच आयुर्वेदिक हनुमान मंदिर शेजारी नेहरू नगर विजापूर रोड सोलापूर मोबाईल नंबर ऐंशी सत्याऐंशी झिरो दोन दहा झिरो चार आणि सत्त्याण्णव त्रेसष्ट छत्तीस दहा झिरो चार मोक्याच्या गुणातील फरार आरोपी घातक शस्त्रांसह वाळूंज बायपास अहमदनगर इथे दरोड्याच्या तयारीत असताना स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पोलिसांनी शितापीने पकडले ही कारवाई अहमदनगर ते सोलापूर जाणाऱ्या रोडवर बायपास बायपासजवळ केली या कारवाईत सहा जणांना एक लाख साठ हजार रुपयांच्या मुद्देमालासह पकडले याबाबतची माहिती अशी की पोलीस अधीक्षक राकेश ओला यांनी पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांना जिल्ह्यातील मालाविरुद्धचे गंभीर स्वरूपाचे ना गुन्हे उघडकीस आणण्याबाबत व गुन्ह्यांना आवश्यक ते प्रतिबंध करण्याबाबत आदेशित केले होते त्या आदेशान्वे स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पथकास गुन्हे उघडकीस आणण्याबाबत सूचना दिल्या या सूचना प्रमाणे पथक नगर जिल्ह्यातील चोरीच्या गुन्ह्यातील आरोपीची माहिती काढत असताना पथकास माहिती मिळाली की भोसले राहणार हातवळण तालुका अष्टी जिल्हा बीड हा त्याच्या आठ ते नऊ साथीदारांसह सा चार मोटरसायकलवर येऊन अहमदनगर ते सोलापूर जाणाऱ्या रोडवर वाळूंज बायपासच्या लगत अंधारामध्ये थांबून कुठेतरी दरोडा घालण्याच्या तयारीत असल्याची खात्रीशीर माहिती मिळाल्याने पथकडे लागलीच अहमदनगर ते सोलापूर जाणाऱ्या रोडवर वाळूंज बायपास जवळ जाऊन खात्री अंधारात रोडच्या कडेला काही संशय तिसाम दबा धरून बसलेले दिसले पथकाची खात्री होताच पथक त्यांना पकडण्यासाठी जात असताना अंधारामध्ये थांबलेले तीन इसाम त्यांच्याकडील दोन मोटरसायकल चालू करून भरधाव वेगात सोलापूर रोडने निघून गेले उर्वरित सहा इसमांना शितापीने ताब्यात घेऊन त्यांना त्यांची नावं व गावं विचारता त्यांनी त्यांची नावं भोसले भरत विलास रावसाहेब अजिनाथ विलास भोसले तिघे राहणार हातोळण तालुका अष्टी जिल्हा बीड बबलू रमेश चव्हाण राहणार परिते तालुका माडा जिल्हा सोलापूर काणिप कल्याण भोसले राहणार पारोडी तालुका आष्टी जिल्हा बीड छगन काळे राहणार अंतापूर तालुका गंगापूर जिल्हा छत्रपती संभाजीनगर असे असल्याचे सांगितले त्यांच्याकडे पळून गेलेल्या इसमांबाबत विचारपूस करता त्यांनी पळून गेलेल्या इसमांची नावे कान्या उर्फ कानीप उद्धव काळे राहणार वाकी तालुका अष्टी जिल्हा बीड कृष्णाविलास भोसले राहणार हात वळण तालुका अष्टी जिल्हा बीड विनोद जिजाबा भोसले राहणार चिखली तालुका अष्टी जिल्हा बीड असे असल्याचे सांगितले ताब्यात घेतलेल्यांची अंगझडती घेता त्यांच्या अंगझडतीत व कब्जात एक तलवार एक सुरा दोन लोखंडी कटावण्या लाकडी दांडा मिरची मोबाईल दोन मोटरसायकल असा एकूण एक लाख साठ हजार तीनशे रुपये किमतीचा मुद्देमाल मिळून आल्याने जप्त केला या प्रकरणी कॉन्स्टेबल अमोल कोतकर यांनी दिलेल्या फिर्यादीवरून नगर तालुका पोलीस स्टेशनला नऊ जणांविरुद्ध भारतीय दंडविधान संहिता कलम तीनशे नव्याण्णव सह आर्म ॲक्ट दरोडा तयारीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे अटक आरोपी विरुद्ध अहमदनगर सोलापूर बीड पुणे कर्नाटक इथं गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल आहेत ही कारवाई पोलीस अधीक्षक राकेश होला अपर पोलीस अधीक्षक प्रशांत खैरे पोलीस उप अधीक्षक भोसले नगर ग्रामीण उपविभाग यांच्या सूचना व मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस अधिकारी व अंमलदार यांनी केली आहे पारस मोबाईल ॲक्सेसरीज अँड इलेक्ट्रॉनिक्स मोबाईल व टी व्ही रिपेरी मोबाईल व सर्व डिश रिचार्ज आमचा पत्ता चौतीस ओब्लिक दोन ओब्लिक एकोणचाळीस सत्तर फूट रोड न्यू पाचशापेठ सोलापूर मोबाईल नंबर सत्याहत्तर चव्वेचाळीस नव्याण्णव नौ, सहासष्ट अठ्ठावन्न आणि पंच्याण्णव पंचेचाळीस सेहेचाळीस चौऱ्याऐंशी त्र्याहत्तर